आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. एरती माईके दुःखाची जनते, नाही आदी अंती अवसाणी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगदवंदने जगद्गुरु महान वैष्णव वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे ज्ञानेशप्रिय तुकोबारायांचा सरळ साधा तुम्हाला समजेल पचेल असा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. अभंग सरळ साधा आहे. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. जगाच्या पाठीवरती जीवन जगत असताना आपल्या आयुष्यामध्ये आपण काय करतोय की भक्ती न करता, तर त्या भक्तीची प्राप्ती न करता आपण आयुष्यामध्ये व्यर्थ जीवन घालवतोय. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात की आयुष्यामध्ये जन्माला आल्यानंतर एका देवाची प्राप्ती करायची आणि त्या देवाची प्राप्ती जर केली तर तो देव तुमच्या हृदयामध्ये विराजमान होणार आहे. तुम्ही म्हणाल कशा पद्धतीनं? सांगेन तुम्हाला. आयुष्य संपत चाललंय, आयुष्य निघून चाललंय, पण आयुष्यामध्ये ज्या देवाला आपण जवळ करायचंय, ज्या देवाला आपण हृदयामध्ये विराजमान करायचंय, तो देव आपल्या जवळ येत नाही. का येत नाही? चुकलियावर मग आपल्या आयुष्यामध्ये आपले कर्म चुकत जात आहेत, प्रत्येक गोष्ट चुकत जाते. आणि खऱ्या अर्थानं जर पंढरीचा पांडुरंग परमात्मा आपल्याला हृदयामध्ये बसवायचा आहे तर महाराजांनी सुंदर वर्णन केलेले आपुला तो एक देव करुणी घ्यावा. तुम्ही म्हणाल पांडुरंगालाच घ्यायचे का जवळ? बघा, आवर्जून महाराजांनी अभंग लिहिताना जगद्गुरु तुकोबाराय विचार करून त्या ठिकाणी अभंगाचा भाव मांडतायत. आपुला तो एक सांगितलंय का या ठिकाणी पांडुरंगाला करा, या ठिकाणी दत्तगुरुरायांना विराजमान करा. सांगेन तुम्हाला, अतिशय सुंदर भाव मांडतायत. पंढरपूरला सगळेजण जाताना पंढरपूरला गेल्यानंतर त्या पांडुरंगाकडे पाहतोय, त्या पांडुरंगाच्या हृदयामध्ये विराजमान न होता जाताना काय काय घेऊन जातोय सांगितलंय, पत्रम पुष्पम फलम तोय, पाणी घेऊन जातोय, फूल घेऊन जातोय, सगळं घेऊन जातोय. पण ज्या देवाला हृदयामध्ये विराजमान करायचंय ते आपण करतोय का? आयुष्यामध्ये ज्या गोष्टी केल्या पाहिजेत त्या आपल्याकडून होत नाहीयेत. म्हणून अभंगाचा भाव आहे आपुला तो एक. एक देव आपल्या हृदयामध्ये साठवलं, त्याला आठवलं तर आयुष्यामध्ये तुमच्या संकट हा येणारच नाही. नामस्मरण केलं तर काय होणार आहे? नामस्मरणाची ताकद एवढी आहे, देवाला जवळ केलं आणि त्या देवाचं नामस्मरण केलं, काय नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्न. एवढं संकट येऊ द्या, किती पण संकट येऊ द्या, पण तुम्हाला आवडणाऱ्या देवाला जर तुम्ही हृदयामध्ये विराजमान केलं तर खऱ्या अर्थानं तो देव तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायला येणार आहे.
पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये गेल्यानंतर त्याचं दर्शन घेत असताना सगळ्या गोष्टी आपण त्याला वाहतो, पान वाहतो, फूल वाहतो, सगळं करतो, पण एवढं सगुण साकार असणारं त्या पंढरीच्या पांडुरंगाचं मुख पाहतो का हो? ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस त्या पांडुरंगाला पाहत नाही. ऐका, पहा किती सुंदर त्या पंढरीच्या पांडुरंगाचं सगुण साकार असणारं रूप आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, करकटावारी करकटावारी ठेवोनिया सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान. इतकं सगुण साकार असणारं रूप आपण त्या डोळ्यांनी पाहत नाही. आयुष्यामध्ये जन्माला आलोय त्या भगवंताचं देखणं रूप जर डोळ्यामध्ये साठवलं नाही, कोणी कशा पद्धतीची भक्ती केली, संत संतपदापर्यंत पोहोचले, पण आपण संतपदापर्यंत पोहोचू शकत नाही का? कारण की आपली भक्ती भावेविना भक्ती, भक्तीविना मुक्ती, बळेविना शक्ती. आपल्या आयुष्यामध्ये कुठंतरी आपली भक्ती कमी पडते, कुठंतरी नामस्मरण कमी पडतंय. अशा पद्धतीनं जर नामस्मरण केलं, कोणी नामस्मरण केलं? मीराबाई देवासाठी वेड्या झाल्या, एवढ्या वेड्या झाल्या, एवढ्या वेड्या झाल्या का? कारण की त्यांनी हृदयामध्ये एकाच भगवंताला विराजमान केलं. तुम्ही म्हणाल जर प्रत्येक वेळेस वेगवेगळी भक्ती जर शोधत बसलो तर तो देव सापडणार नाही. देव सापडणार आहे. आपल्याला ज्या व्यक्तीला फोन लावायचा आहे त्याच व्यक्तीचा जर नंबर आपण डायल केला तर त्या व्यक्तीला तो फोन लागून जातो. पण खऱ्या अर्थानं सांगा, ज्या देवाला बोलवायचं आहे त्या देवाचं नाव जर मुखामध्ये असेल तर तो देव आपल्याजवळ लगेच येणार आहे. आपल्या मुखामध्ये तेच नाव असेल. पांडुरंगाला आळवलं, पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याला आवाज दिला तर भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा धावत तुमच्याकडे येणार आहे. मीराबाई वेड्या झाल्या देवासाठी, रडायला लागल्या, एवढ्या वेड्या झाल्या, एवढ्या वेड्या झाल्या, त्या भगवंताचं नामस्मरण करायला लागल्या. त्या मुखामध्ये सतत त्या भगवंताचं नामस्मरण. शबरी माताही भगवंताच्या प्रेमावरती, रामप्रभूंवरती एवढं प्रेम केलं, एवढं प्रेम केलं. माहिती होतं की देव येणार आहेत, येणार आहेत, येणार आहेत, संपूर्ण भाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण तो भगवान परमात्मा येणार आहे, पण कधी येणार आहे सांगेन तुम्हाला. आयुष्यामध्ये एक वेळ अशी येऊन जाते, प्रत्येक वेळेस भगवान परमात्मा यायला तयार आहे, पण तुम्ही त्याला प्रेमानं आवाज द्या, कारण की तो भगवान परमात्मा तुमच्या जवळ आहे. तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलासी. एवढा सुंदर सगुण साकार असणारा भगवंत जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला आम्हाला उपदेश करून सांगतायत की अरे बाबा, या आयुष्यामध्ये जन्माला आलायस ना, एक काम कर, काय एक देव कर आणि त्या एका देवाची भक्ती केली, त्या भक्तीमध्ये एवढी ताकद आहे, तो खऱ्या अर्थानं देव तुझ्याकडे येईल. आपुला तो एक देव करुणी घ्यावा आणि तेने विना जीवा सुख नव्हे. एवढं सुख आहे. हा मग महाराज आम्ही एक देव केला, आम्हाला सांगाल का तुम्ही तो एक देव केल्यानंतर काय होईल? अहो एवढे संकट, एवढे दुःख, एवढं आयुष्यामध्ये प्रत्येक क्षणाक्षणाला दुःख आहे. काही लोक म्हणले अहो दुःखाचं काय सांगता तुम्ही, त्या दुःखाचं काय सांगता, दुःख जर जवळ आलं तर आमचे आईबाप आम्हाला सोडवायला आहेत, तुम्ही काय दुःखाचं सांगता? सांगेन तुम्हाला, तुमचे आईबाप तुम्हाला एखाद्या गुन्ह्यामधून वाचवतील, तुमचे आईबाप तुम्ही दारू पिऊन घरी आला तर वाचवतील, तुमचे आईबाप सगळ्या गोष्टीतनं वाचवतील, पण सरते शेवटी तुम्हाला भगवंताचे हात धरावे लागतील, त्यांच्याशिवाय पर्याय नाही. खूप सुंदर सांगितलेलं काय, काळाची उडी पडेल बाजेव्हा, काळाची उडी पडेल बाजेव्हा, सोडवेना तेव्हा माय बाप, सोडवेना तेव्हा माय बाप. ऐका, आयुष्याच्या पाठीवरती सगळेजण तुमच्या जवळ येतील, जोपर्यंत तुमच्याकडे पैसा आहे, सत्ता आहे, तोपर्यंत सगळे तुमच्या जवळ येतील. पण एकदा का पैसा निघून गेला, एकदा का सत्ता निघून गेला, तर त्या ठिकाणी तुमची बहीण तुमच्या जवळ येत नाही, तुमचा बाप तुमच्या जवळ येत नाही, तुमची आई तुमच्या जवळ येत नाही. एक व्यक्ती फक्त तुमच्या जवळ राहील, ती म्हणजे तुमची असणारी बायको, आणि तिच्या व्यतिरिक्त आयुष्यामध्ये कोण नाही. याही पुढे जाऊन सांगू, बायको ही तोपर्यंत तुमच्या जवळ थांबेल जोपर्यंत तुम्ही तिला किंमत देता, जोपर्यंत तुम्ही तिला गोड बोलता. याही पुढे जाऊन सांगू, तिथपर्यंत संपलं, बायकोला उलटून बोला, बायको सुद्धा तुम्हाला सोडून जाईल. पण जगाच्या पाठीवरती सरते शेवटी मरणापर्यंत तुमची साथ कोण देईल तर पंढरीचा पांडुरंग परमात्मा. एवढा भगवंत देणार आहे. अहो सगळ्यांना भगवान परमात्म्यांनी भेट दिली, तुम्हाला देणार आहे की नाही सांगा? आयुष्यामध्ये जन्माला आला तरी त्या देवाची भक्ती नाही केली तर खऱ्या अर्थानं हे जीवन नश्वर आहे. आयुष्यामध्ये क्षणाक्षणाला महाराज जगद्गुरु तुकोबाराय खूप सुंदर सांगतात, क्षणोक्षणी ह्याची करावा विचार, तराव या पार भवसिंधू. क्षणाक्षणाला विचार करा. बरं विचार केला महाराज, आम्ही आम्ही क्षणाक्षणाला विचार करतोय, त्या भगवंताला हृदयामध्ये आठवायचंय, साठवायचंय, त्याच्यावरती प्रेम करायचंय. आम्ही आयुष्यामध्ये फक्त जसं मीराबाईंनी भगवंतावरती प्रेम केलं ना, तशा पद्धतीने आम्ही भगवंतावरती प्रेम करू. समजलं आम्हाला, कळालं, आम्ही आता आमच्या आयुष्यामध्ये आम्ही एक देव करणार. चला एक देव केला, मग यापुढे काय करायचं, काय होईल एक देव केला तर? महाराज सांगतात जर तुम्ही एक देव केला तर काय होईल, तुमच्या आयुष्यातली दुःख पळून जातील. का म्हणणं दुःख निघून जातील? काय पुरावा आहे का दुःख निघून जाण्याकरता? सांगेन तुम्हाला.
दुःख बांधवडी आहे हा संसार आणि सुखाचा विचार. इतकं दुःख भरलेलं आहे या संसारामध्ये. सरते शेवटी सगळे साथ सोडून जातात, पण ज जन्माला आल्यानंतर तो भगवान परमात्मा आपल्यासोबत आहे ना, म्हणून दुःख आहे. पण माऊली ज्ञानोबाराय खूप सुंदर सांगतात, अवघाचे संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. इतका सुंदर पद्धतीने संसार करायचा आहे. संसार दुःखाचा सांगितलेला आहे, दुःख बांधवडी आहे हा संसार. किती प्रमाणे? खूप प्रचंड प्रमाणे सांगितलेत महाराजांनी, दुःखावरती सगळे प्रमाणे. पण सुखाचा, सुख पाहता जवा एवढे दुःख, अरे एवढं सगळं दुःख आहे. बहिणाबाई सुंदर सांगतात काय, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळ ते भाकर. संसारात दुःख आहे. खूप जण सांगतात कीर्तनाला गेल्याच्या नंतर, ताई या आयुष्यामध्ये या संसारामध्ये फार दुःख आहे, प्रचंड दुःख आहे. तुमचं भारी आहे, तुम्ही कीर्तन करता, खऱ्या अर्थानं आनंद आहे, हा कीर्तनामधला आनंद आहे. पण सांगेल, संसारी असावे असोनी नसावे न भजन करावे वेळोवेळा. एवढा सुंदर परमार्थ आहे. परमार्थ करत असताना संतांनी संत पदापर्यंत ते पोहोचले, आपल्यालाही त्यांच्यासारखा परमार्थ करायचा आहे. ज्ञानोबा तुकोबांचा आचार विचार हृदयामध्ये विराजमान करून आता पंढरीच्या वाटेकडे आपण जाणार आहोत. खऱ्या अर्थानं एक देव हृदयामध्ये साठवला. कधी प्रश्न केला, कधी विचार आला मनामध्ये, जायचंय कोणाला भेटायला? पंढरीच्या पांडुरंग परमात्माला, विठ्ठलाला भेटायला जायचंय. अरे पण त्या विठ्ठलाला भेटायला जात असताना जगाच्या पाठीवरती लाखो करोडो भाविक जातात, पण खऱ्या अर्थानं ते दोघंही जण ज्ञानोबा तुकोबांचा गजर करत त्या ठिकाणी पंढरपुरामध्ये जातात. मग पंढरपूरमध्ये जात असताना ज्ञानोबा तुकोबांचा गजर का केला जातो सांगू तुम्हाला? ज्ञानोबा तुकोबांचा गजर का केला जातो? आवडे देवासी तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिन. आपल्या भगवंताला काय आवडतं? पंढरीच्या पांडुरंग परमात्माला माझे भक्त गाती जेथे. भगवंताला वाटतं माझ्या भक्तांना जे आवडतं, माझ्या भक्तांना कोणाचं गुणगान आवडतं तर पांडुरंगाचं गुणगान आवडतं. पण पंढरीचा पांडुरंग परमात्मा सांगतोय की अरे मला माझ्या दोन संतांचा गजर करत तुम्ही माझ्याकडं आलं पाहिजे. एवढं सुंदर आयुष्य आहे. भगवंताला मागत असताना सगळ्या गोष्टी मागतो. तुम्ही सांगताल महाराज, तुम्ही सांगताय आपुला तो एक देव करून घ्यावा. हा घेतला देव करून, देव करून घेतला, मग आता देवाला मागायला मोकळे झालो आम्ही. हा एका आजीबाई गेली भगवंताला म्हणली असं करा, सगळे माझ्याकडे घर आहे, दार आहे, सगळ्या गोष्टीत असं करा, तेवढं माझ्या पोराला कुठंतरी चिकटवा. कुठं चिकटवायचं? डीपीला कुठं? सांगण्याचा भाव असा की आपल्याला देवाकडं काय मागायचं हेही समजलं पाहिजे. एका व्यक्तीला भगवान परमात्मा प्राप्त झाला, म्हणलं सगळे देवा दोन दिवस झाले इथं कट्ट्यावरती बसलोय, सगळे येतात जातात, सगळ्यांना विचारलं चुना आहे का, चुना आहे का, चुनाच भेटत नाही. चुना काय मागावं हेही कळलं पाहिजे. तंबाखूसाठी चुना मागितला. सांगेन तुम्हाला, देवाकडे मागत असताना देवाला सांगायचं, देवा माझ्याकडे सगळं आहे, फक्त काय कर तू मला साथ दे. त्या देवाला आठवा, देवाला हृदयामध्ये साठवून सांगा, देवा तुझं सगुण साकार असणारं रूप माझ्या या डोळ्यांनी फक्त मला काय, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख. माझे हे डोळे दिलेत ना देवा, हे तुझ्यामुळे आहेत. आणि त्या डोळ्यांनी फक्त मला तुझं सगुण साकार असणारं रूप पाहू दे. कान तू the less, तुझ्यामुळं मी जगतोय, तुझ्यामुळं हा श्वास चालू आहे. चाले हे शरीर कोणाची या सत्ता, तुझ्या सत्तेनं चालू आहे ना सगळं. मग तुझं गुणगान ऐकण्याकरता हा देह समर्पण होऊ दे. त्या देवाला सांगा काय, गळ्यामध्ये माळ दे, हातांमध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातांमध्ये टाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे, संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, तुझे गीत गाता यावे ऐसे वरदान दे, वारीसाठी पाय दे, तुझी कृपा कामधेनू अशी एक गाय दे. देवा आयुष्यामध्ये धन नको, दौलत नको, काहीच नको रे देवा, फक्त आणि फक्त तुझं सगुण साकार असणारं रूप माझ्या हृदयामध्ये विराजमान कर. आयुष्याच्या पाठीवरती एकही रुपयाचं नाणं आपण वरती घेऊन जाऊ शकत नाही आणि एकही रुपयाचं नाणं आपण खर्च करत असताना श्वास निघून गेल्यानंतर त्याचा उपयोग नाही. मग प्रयत्न करा, तुमच्याजवळ तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, या हातानं टाळी आणि भगवंताचं नामस्मरण सतत करत राहा. तुमचा दिवस कदाचित असाच निघून जाईल, पण नामस्मरण केलं तर त्या जीवनाचं, त्या दिवसाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. असं जीवन जगत असताना असं जीवन जर जगलं तर जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला सांगतात, तुम्ही जर अशा पद्धतीचा जर विचार केला आणि एवढं सुंदर त्या भगवंतावरती प्रेम करत राहिला तर महाराज सांगतात तुमचं जीवन सुंदर होऊन जाईल, एवढं सुंदर होऊन जाईल, एवढं सुंदर होऊन जाईल, जाणारा येणारा प्रत्येक मनुष्य तुम्हाला म्हणेल वा, याच्या आयुष्यामध्ये सुख आहे. कशामुळं हे सुख, कोणामुळे हे आनंद कोणामुळं? अरे आमच्या पंढरपूरच्या पांडुरंगामुळं आमच्या चेहऱ्यावरती सुख आहे, आमच्या चेहऱ्यावरती आनंद आहे. आणि मग त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो, अरे वा बास जगलास यार मित्र, तू खूप सुंदर जीवन जगलास. का? कारण की तुका म्हणे एक मरणची सरेन उत्तम चिवरे कीर्ती मागे. जगाच्या पाठीवरती तुम्ही किती पैसे कमवले तुम्हाला कोणी विचारणार नाही, तुमच्याकडे किती गाड्या आहेत तुम्हाला कोणी विचारणार नाही, पण जगाच्या पाठीवरती तुमच्या गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ असू द्यात, तुमच्या खांद्यावरती पताका असू द्यात आणि तुमच्या मुखामध्ये अखंड हरिनाम असू द्यात तर त्याला खऱ्या अर्थानं अर्थ आहे. अतिशय सुंदर पद्धतीने भाव मांडण्याचा प्रयत्न केला. झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी, तुम्हा सर्व मातापितांच्या चरणी समर्पित करते आणि सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम.